कर्जत तालुक्यातील पाथरज येथील नामांकित I S O मान्यताप्राप्त शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा पाथरज इथं नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची नवीन प्रवेशोत्सव सुरुवात उत्साहात आणि धामधुमीत करण्यात आली. सदर प्रवेश उत्सवासाठी परिसरातील पालक आणि नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीपर्यंतचे विद्यार्थी आणि पालक यांची प्रवेशासाठी झुंबड उडाली होती. शाळेचे प्राचार्य रमेश चव्हाण आणि ठाणे येथील सहाय्यक प्रकल्प अधिकारी गोवेकर व प्रकल्प कार्यालय पेणचे प्रतिनिधी घोडके व परिसरातील शरद इष्टे, दिलीप पादीर, संजय काटे तसंच स्थानिक शालेय समितीचे इतर सदस्य सदर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी म्हणून नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे ओवाळणी करून आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. इयत्ता दहावी व इयत्ता बारावीमध्ये प्रथम आलेल्या उपस्थित विद्यार्थ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. उपस्थित पालक यांचा पालक मेळावाही यावेळी घेण्यात आला. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक अजित बनसोडे यांनी केलं तर सूत्रसंचालन काळे सर यांनी केलं. नवीन शैक्षणिक धोरणानुसार शालेय गुणवत्ता वाढ कशी करता येईल याबाबत शाळेचे प्राचार्य रमेश चव्हाण यांनी मार्गदर्शन केलं तर प्रशासकीय स्तरावर शालेय गुणवत्ता वाढीसाठी पूर्णतः सहकार्य केले जाईल असं आश्वासन सहाय्यक प्रकल्प अधिकारी गोवेकर यांनी दिलं आणि नवीन इमारतीतच सजावटीसह हा प्रवेशोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला.
अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. तिने घडविल्या किती किती विभूती महान, तिने घडविल्या किती किती विभूती महान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान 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 छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.